Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
बेकायदेशीर जमाव जमा करून वाढदिवस साजरा करणाऱ्या 20 जणांवर गुन्हा. जिल्हाधिकाऱ्यांच्या बंदी आदेशाची अवहेलना करून बेकायदेशीर जमाव जमा करून वेगवेगळ्या दोन ठिकाणी वाढदिवस साजरा केल्याप्रकरणी सुमारे 20 जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना भाग्यरेखा टॉकीजसमोर व महात्मा गांधी सोसायटीसमोर घडल्या. हा गुन्हा नोंद करण्यात आलेल्यांमध्ये जर्मनी टोळीतील रोहन सुरेश गेजगे, अक्षय अशोक कोंडुगळे, तुषार अनिल शिंदे, अनिकेत गौतम वराळे यांसह अज्ञातांचा समावेश आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, बुधवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास महात्मा गांधी सोसायटीसमोर जर्मनी टोळीतील रोहन गेजगे, अक्षय कोंडुगळे यांसह 10 जण एकत्र जमले होते. मोठमोठ्या आवाजात भागातील नागरिकांना त्रास देत मित्राचा वाढदिवस करत होते. त्याचप्रमाणे थोड्या वेळाने 9:15 वाजण्याच्या सुमारास भाग्यरेखा टॉकीजसमोर तुषार शिंदे, अनिकेत वराळे यासह 10 जण वाढदिवस साजरा करत होते. याबाबत भागातील नागरिकांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. जिल्हाधिकाऱ्यांच्या बंदी आदेशाची अवहेलना करून बेकायदेशीर जमाव जमा करून वाढदिवस साजरा केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.